माझं नाव दिलीप महाजन. मी वडनेर येथे मध्ये सर्वायकलचं ऑपरेशन झालं माझं गेटवेलमध्ये. साडेसहा लाख रुपये खर्च केला. त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये अकरा डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये मी एक एक अचानक पडल्यामुळे माझा मला प्रॉब्लेम आला, म्हणून मी हिंगणघाटला नागपूरला एम आर आय केलं. एम आर आय केल्यानंतर माझ्या सर्वायकलमधल्या C C six C seven नस दबली असून खराब होत होती. तर डॉक्टरने सांगितलं का पाच डॉक्टरची टीम तयार करावी लागेल, पाच डॉक्टरचं ओपिनियन घ्यावं लागेल, त्यानंतर तुमचा ऑपरेशन ठरवावं लागेल. साडेसात लाख रुपये खर्च येईल. माझी मुलगी एम बी बी एस आहे. त्या मुलीने सांगितलं माझी बाप्पाची ऑपरेशन करण्याची कॅपॅसिटी नाही सर, गोळ्यानं होत असेल पहा. मी सतत कंटिन्यू एक दिवस न चुकता एक वर्ष गोळ्या घेतला, मला पाच पैशाचे म्हणजे फायदा झाला नाही. मी सरांच्या वेळेत आजची चौथी वेळ मला प एक महिन्यामध्ये इतका मी पायदळी चालू शकतो. मी स्लिप स्लीपर पायात घालू शकत नव्हतो, पायऱ्या चढू शकत नव्हतो. मी बिनआजारी. आज मी पन्नास टक्के मला आराम आहे. हे सर्व पवार सरांची माझी कृपा, त्यांनी मला जीवदान दिलं, त्याबद्दल मी धन्यवाद.